हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जाता जाता याचं उत्तर नक्कीच क्रॉस चेक करा. बघा काय गणित दिलेलं आहे. चारशे रुपयाच्या टेबलाची किंमत छप्पन रुपये झाली तर तिच्या मूळ किमतीत शेकडा किती टक्के वाढ झाली, असं गणित दिलेलं आहे. तर अशा टाईपचं गणित कसं सोडवायचं, तर सगळ्यात पहिले पहिले किती होती, चारशे होती पहिले, आणि नंतर किती झाली, वाढली की कमी झाली, तर वाढली आहे चारशे छप्पन्न. ह्याच्यामध्ये कितीची वाढ झाली ती काढा पहिले. कितीची वाढ झाली तर चारशे छप्पन झालेली आहे आज. पहिले किती होती, चारशे होती, तर किती रुपयाने वाढ झालेली आहे, तर ही वाढ झालेली आहे छप्पन रुपयांनी. तर तुम्हाला विचारलेलं आहे की शेकडेवारीत किती. ज्यावेळेस तुम्हाला शेकडा काढायचा असतो त्यावेळेस हा जे काही वाढ झालेली आहे म्हणजे छप्पन रुपयाची वाढ झालेली आहे भागीला पहिले असलेली, कारण की तुम्हाला मूळ किमतीवरती विचारलं आहे आणि ही मूळ किंमत आहे, तर मूळ किमतीवरती जर भाव किती काढायचा असेल तर भागीला शंभर केले, सॉरी भागीला चारशे केले, कारण की मूळ किमतीवरती काढायचं आहे. आणि तुम्हाला ह्या फॉर्ममध्ये म्हणजे ह्याचं उत्तर जर शेकडेवारीत आणायचं असेल तर गुणीला शंभर करायचं असतं. जर तुम्हाला उत्तर शेकडेवारीत काढायचं असेल तर गुणीला शंभर करायचं, आणि जर शेकडा टक्के दिलेलं असेल तर भागीला शंभर करायचं आहे. बघा हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. आता काय राहिलं, छप्पन भागीला चार, तर चार एक चार, खाली उरला एक, चार चौक सोळा. तर इथे किती टक्के झाले, चौदा टक्के वाढ झालेली आहे. विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची सूचना, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलची membership, YouTube channel plus Telegram चॅनलचं doubt solution, टेलिग्रामवरती तुमचे सर्व डाऊट्स तुमचे डाऊट्स पाठवा. फक्त एकोणसाठ रुपयामध्ये हे दोन्ही कंबाईन मेंबरशिप तुम्हाला इथे ऑफर केलं जात आहे. टेलिग्राम चॅनलचा ग्रुप आहे गणितच गणित एक ह्या ग्रुप आहे, याला सर्च करा. ह्या ग्रुपवरती नक्कीच तुम्हाला तुमचे डाऊट्स पाठवा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगभग दीड हजार व्हिडिओज आहेत, तर ह्यापैकी जे तुमच्या व्हिडिओला म्हणजे जे तुम्ही गणित पाठवाल तो जर व्हिडिओ अवेलेबल असेल तर नक्कीच तुम्हाला शेअर केला जाईल, त्या प्रकारचं सोल्युशन तुम्हाला इथे पोहोचवलं जाईल. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.